मुंबईतील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकारणात मोठी उलथापालथ होते. विशेषतः मुंबई महापालिकेची निवडणूक जाहीर होण्याआधीच आणि सध्या स्थानिक निवडणुकीच्या रणधुमाळीत म्हणजे महाविकास आघाडीतील अनेक नेते हे महायुतीत प्रवेश करत असतानाच Uddhav Thackeray आंना मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते. ठाकरे गटातील सक्रिय नेत्या आणि माजी नगरसेविका Tejasvini Ghosalkar या उपमुख्यमंत्री Eknath Shinde च्या संपर्कात असल्याची महत्त्वाची माहिती सूत्रांच्या हवाल्यानं मिळते. येत्या काळात त्या शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश करू शकतात आणि त्याच पक्षातून मुंबई महापालिकेची निवडणूक लढवण्याची चर्चा सुद्धा सुरू होते. Uddhav Thackeray आंचे निकटवर्तीय म्हणून हे ओळखले जातात घोसाळकर कुटुंबीय आणि याच कुटुंबातून येणाऱ्या या Tejasvini Ghosalkar आहेत. त्यांचा प्रभाग क्रमांक 1 हा यंदाच्या निवडणुकीत ओबीसी महिलांसाठी राखीव झालाय, त्यामुळे त्यांना आपल्या हक्काच्या वॉर्डातून लढता येणार नाहीये आणि त्यामुळेच त्या निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गट सोडण्याची शक्यता अधिक मानली जाते. जर त्या शिंदे गटात दाखल झाल्या तर Uddhav Thackeray आंच्या शिवसेनेसाठी हा मोठा धक्का ठरू शकतो.